महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी अकोला पोलीस दल सज्ज. मतदान व निकालासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांची माहिती. अकोला नगर परिषद नगरपंचायती व निकालाच्या अनुषंगाने अकोला पोलीस दल सज्ज झाले असून यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी शनिवारी पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. आचारसंहिता लागू झाल्यापासून राज्य निवडणूक आयोग व राज्य शासन यांच्याकडून कायदा व सुव्यवस्था राखणे संदर्भात प्राप्त लॉ अँड ऑर्डर परिपत्रक तसेच MCC आचारसंहिता परिपत्रक सूचनांवरून पोलीस अधीक्षकांनी नगरपरिषद नगरपंचायत ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांसह संयुक्त तसेच सुरक्षा आढावा घेण्यासाठी आपल्या स्तरावर भेटी देऊन स्ट्रॉंग रूम पाहणी केली आहे. त्याचप्रमाणे सर्व SDPO व संबंधित पोलीस स्टेशन स्तरावर नगर परिषदेच्या सर्व मतदान केंद्रास भेटी देऊन सुरक्षेचा आढावा घेतला आहे. मतदान तसेच मतमोजणी शांततेत पार पडेल याची खात्री केली आहे. प्रत्येक नगर परिषद बंदोबस्त ठिकाणी सेक्टर करण्यात येत असून प्रत्येक सेक्टरवर एक अधिकारी, 5 पोलीस अंमलदार, 5 होमगार्ड अशी सेक्टर पेट्रोलिंग राहील. ती संवेदनशील एरिया कव्हर करेल. प्रत्येक पोलीस स्टेशन रिझर्व्ह एक अधिकारी व 10 कर्मचारी राहतील. नगर परिषद निवडणूक काळात मतदान व मतमोजणी प्रक्रिया पार पडेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाणी कोणतेही अनुचित व अप्रिय प्रकार घडू नयेत या हेतूने अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे स्थानिक पोलीस व प्राप्त बाहेरील मनुष्यबळ यांचे संयुक्त रूट मार्चेस आयोजित केले आहेत. सदर निवडणुका या शांतता तसेच पारदर्शक व भयमुक्त वातावरणात पार पडणे तसेच या दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखून नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण करणे याबाबत अकोला जिल्हा पोलीस दल सुसज्ज आहे.
आता 9 वर्षानंतर नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणूक होत आहे. मान्य सुप्रीम कोर्टनी पण काल हरिझंडी दाखवली होती. या अनुषंगाने अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 6 ठिकाणी, म्हणजे 5 ठिकाणी नगर परिषद आणि 1 ठिकाणी नगरपंचायत अशी निवडणूक माननीय स्टेट इलेक्शन कमिशनने जाहीर केलेली आहे. त्या अनुषंगाने पूर्ण नोव्हेंबर महिन्यामध्ये अकोला जिल्हा पोलीस दलांतर्फे वेगळ्या वेगळ्या आमचा पोलीस बंदोबस्तची प्लॅनिंग, स्ट्रॉंग रूम व्हिजिट, माननीय जिल्हाधिकारी महोदय सोबत माझी संयुक्तिक दौरा, प्रत्येक strong room visit, police station visit, संवेदनशील बूथ व्हिजिट हे झालेली आहे.
तरीसुद्धा काही आकडेवारी मी देऊ इच्छितो की अकोला जिल्हा पोलिसनी आतापर्यंत काय काय कामगिरी केलेली आहे आणि जे 2 तारखेला इलेक्शन आहे आणि त्याच्यानंतर 3 तारखेला वोटिंग काउंटिंगसुद्धा आहे, तर त्या अनुषंगाने आमची काय तयारी आहे. तर सर्वात प्रथम आमचा हे प्रयत्न असणार आहे आणि आम्ही सर्व सतर्क आहेत की हे जे निवडणूक आहे अत्यंत शांततापूर्वक, कुठेही काही अडचण लोकांना येता कामा नये, कोणत्याही प्रकारची आमिषमध्ये लोक बली पडता कामा नये, हे आमचा अशी धारणा आहे. आणि लोकांना आम्ही आवाहन करतो की जे आपली लोकशाही आपल्याला बळकट करायची आहे, हे आपला निवडणूकचा उत्सव आहे, त्याच्यामध्ये भरपूर मात्रामध्ये मतदान करायचं आहे. जे जे त्यांचे मुद्दे आहे ते बघून मतदान करायचं आहे आणि पुढे येऊन मतदान करायचं आहे. आणि त्यासाठी पोलीस आम्ही सुसज्ज आहोत आणि निष्पक्षपणे प्रामाणिकपणे आमचा पोलीस दल तैनात असणार आहे. त्याच्यामध्ये आमचे जर आपल्याला जर सांगायचं आहे, टोटल अकोला जिल्हा पोलीस, अकोलामध्ये बालापूर, मूर्तिजापूर, अकोट, तेल्हारा, हिवरखेड, बार्शी टाकली या ठिकाणी आता नगर परिषद नगरपंचायतची निवडणूक सध्या आहे. त्याच्यामध्ये टोटल 100 इमारत आहे आणि टोटल बूथ संख्या 247 आहे. टोटल जे नगर परिषदची सदस्य संख्या आहे ते टोटल 142 आहे. त्याच्यामध्ये जे उमेदवार आहे टोटल जे आमची आकडेवारी त्याच्यामध्ये 680, 680 उमेदवार आहे. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार 38 आहे. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी आम्ही माननीय स्टेट इलेक्शन कमिशनच्या निर्देशानुसार वेगळे वेगळे पथक म्हणजे SST, FST, VST. SST म्हणजे स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम, FST म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड टीम, VST म्हणजे व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम. तर आमच्या कमीत कमी 18 ठिकाणी SST स्थापन झालेले आहे. त्याच्यामध्ये रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे सुद्धा कर्मचारी आहे, 2 शिफ्टमध्ये कर्मचारी तैनात आहे. तिथे नेहमी व्हेकलची चेकिंग आणि सर्व गोष्टींचा आम्ही आचारसंहितेचं पालन होत आहे. आणि VST सुद्धा प्रत्येक ठिकाणी जिथे प्रचार होत आहे, आता प्रचारची भरपूर ठिकाणी रॅलीज आहे, स्टार प्रचारक सुद्धा आलेले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांची सभा सुद्धा झाली होती, डेप्युटी CM साहेबांची सुद्धा आज सभा आहे. तर त्या अनुषंगाने स्टार प्रचारक सुद्धा अकोला जिल्ह्यामध्ये येत आहे. तर त्या अनुषंगाने सुद्धा आमची हे सर्व FST आणि VST activated आहे. मागच्या निवडणूकमध्ये 2016मध्ये जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा टोटल नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषदची निवडणूकमध्ये टोटल 69 गुन्हे दाखल झाले होते, ज्याच्यामध्ये 110 आरोपी होते. तर हे सर्व आरोपीवर आता कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. या महिन्यामध्ये सुद्धा कमीत कमी निवडणूक अनुषंगाने जे काही बॉडी ऑफेंडर्स आहे, किमान जे काही इलेक्शनमध्ये जे आमच्या अनालिसिस आहे, जे इलेक्शनमध्ये न्यूसेन्स क्रिएटर्स असू शकतात, किमान अँटी सोशल एलिमेंट्स असणार आहे. असे 995, जवळपास 1000 लोकांवर 107ची कारवाई, प्रतिबंधक कठोर कारवाई ॲडिशनल SP ऑफिसद्वारा, म्हणजे जे आता नवीन प्रतिबंधक सेल स्थापन झालेला आहे आणि नवीन BNSS जे कायदा आहे त्याच्यामध्ये ॲडिशनल SP, SPला सुद्धा पॉवर आहे प्रतिबंधक कारवाईचा, तर या अनुषंगाने त्यांच्याकडून कारवाई झालेली आहे. तसेच 2 लोकांवर 55 प्रमाणे कारवाई, 25 लोकांवर 56 प्रमाणे कारवाई, म्हणजे 27 लोक तडीपार सुद्धा झालेले आहे. 3 लोकांवर MPDA म्हणजे 3 लोक जेरबंद झालेले आहे. अशी कारवाई प्रतिबंधक कारवाईमध्ये झालेली आहे. अवैध दारूवर आपण बघत असतील सर्व माझे मीडियाचे बंधू बांधव की भरपूर दिवसपासून आमची एक प्रहार मोहीम सुरू आहे, ज्याच्यामध्ये अवैध धंद्यावर कठोर कारवाई आम्ही करत आहे. त्याच्यामध्ये अवैध दारू विक्री, ते हातभट्टीची दारू असो किंवा अवैध दारू असो, याच्यावर आमची कठोर कारवाई आहे. आणि आम्ही एक मास रेडचा कॉन्सेप्ट सुरू केला आहे, जिथे आम्ही एकच दिवसमध्ये सर्व ठिकाणी जिल्हा जिल्हा जाऊन आमची टीम फिरत असून कारवाई करत आहे. त्याच्यामध्ये फक्त एक महिन्यामध्ये आमचे 342 असे गुन्हे दाखल झालेले आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास एक हिस्टॉरिक असा 37 लॅकचा मुद्देमाल जप्त आणि नष्ट केलेला आहे. आर्म्स ऍक्टमध्ये 7 गुन्हे दाखल झालेले आहे आणि या लोकांवर गुन्हे दाखल करून पुढची कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. बंदोबस्तच्या अनुषंगाने आता हे पूर्ण बंदोबस्तमध्ये आम्हाला DG ऑफिसकडून पण बंदोबस्त प्राप्त झालेला आहे. तर एकंदरीत एक SP, एक ॲडिशनल SP, 4 SDPO, 116 अधिकारी, 2300 अंमलदार, 600 होमगार्ड्स आणि एक SRPF company हे पूर्णपणे बंदोबस्तमध्ये तैनात असणार आहे. प्रत्येक पोलीस स्टेशन लोकेशन, प्रत्येक बूथ, प्रत्येक इमारत, 100 मीटर, 200 मीटर, फिक्स पॉइंट्स हे सर्व आमच्या बंदोबस्तमध्ये कव्हर्ड असणार आहे. याच्यामध्ये काही ठिकाणी आमचे म्हणजे जे स्टेट इलेक्शन कमिशनची जे गाईडलाईन्स आहे, ज्याच्यामध्ये संवेदनशील बूथचा फिल्टर आहे, तर त्यांची गाईडलाईनमध्ये असा काही संवेदनशील बूथ नाही आहे. तरी सुद्धा आमच्या जे अकोला जिल्हा पोलीसचा अनालिसिस आहे मागच्या इलेक्शनचा, किमान मागच्या 10 वर्षाच्या, त्या अनुषंगाने किमान मिश्र वस्ती असू शकणार, किमान तिथे काही अगोदरचे काही गुन्हे असणार, तर असं बघून आमच्या अनालिसिस प्रमाणे कमीत कमी 124 आमचे संवेदनशील बूथ आहे, जिथे आम्ही एक्स्ट्रा बंदोबस्त तैनात करणार आहे, जेणेकरून भयमुक्त वातावरण मध्ये लोक आपलं मतदान करू शकणार.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.